खंडित झालेला वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी वीज पुरवठा विभागात मनुष्यबळ वाढवा, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रेसेनजीत वाघमारे यांची महावितरण विभागाकडे मागणी. सिडको हडको परिसरामध्ये खंडित झालेला वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी कार्यकारी अभियंता विनय घनबहादुरे यांना एका निवेदनाद्वारे प्रेसेनजीत वाघमारे यांनी ही मागणी केली आहे. वसरणी युनिट, सिडको युनिट येथील वीज पुरवठा विभागात कर्मचारी मनुष्यबळ कमी असल्याने जनतेला मोठा नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. त्यामुळं कार्यकारी अभियंता नांदेड येथील विनय घनबहादुरे नांदेड शहर यांना रीतसर निवेदन देऊन सिडको युनिट व वसरणी युनिट या विभागात मनुष्यबळ वाढवून नागरिकांना होत असलेल्या त्रासाबद्दल मुक्त करावं अशी मागणी ॲडव्होकेट प्रेसेनजीत वाघमारे यांनी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रेसेनजीत वाघमारे यांनी केलेल्या या भूमिकेचं सिडकोकरांच्या वतीनं स्वागत होते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.